उपवासाच्या दिवशी पोटाला काहीतरी सोचवेल असं हलकं फुलकं खायचं असेल तर हा भगरीचा भात आणि दाण्याची आमटी एकदा नक्की करून बघा. तर नमस्कार मंडळी, आज मी करणार आहे वरईचा भात आणि शेंगदाण्याची गोड आंबट अशी आमटी. त्यासाठी एक वाटी भगर स्वच्छ अशी धुवून घ्यायची आणि त्यातील जे हे पाणी आहे ना ते काढून घ्यायचं आहे. आता तांदूळ कसे धुतो तसेच ही वरई देखील आपल्याला अशी धुवून घ्यायची आहे.
आता कढईमध्ये आपल्याला 2 चमचे तूप घालायचं आहे, जिरं घालायचं आहे, 2 हिरव्या मिरच्या आपल्याला बारीक चिरून घालायच्या आहे. आता हे चांगलं असं परतवून घ्यायचं आधी. आता यामध्ये भगर घालून घ्यायची आहे. आता भगर आपल्याला छान अशी तुपामध्ये परतवून घ्यायची, म्हणजे छान मोकळी होते. आता यामध्ये आपल्याला 2 चमचे जाडसर असा शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे आणि परत एकदा छान असं परतवून घ्यायचं. आता आपण 1 वाटी भगर घेतली होती, त्यासाठी आपल्याला 2.25 वाटी इतकं पाणी घालायचं आहे, म्हणजे भगर छान मोकळी होते. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता यावरती झाकण ठेवायचं आणि याला एक छान उकळी येऊ द्यायची आहे. तर इथे बघा आता छान मोकळी अशी भगर झालेली आहे. 1 वाटीसाठी आता वरून छान अशी कोथिंबीर घालायची. इथे आपली भगर तयार झालेली आहे.
तर आता आमटीसाठी आपल्याला एक वाटी भाजलेले शेंगदाणे, 2 हिरव्या मिरच्या, 1 चमचा जिरं आणि थोडंसं पाणी घालून हे मिक्सरला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. इथे बघा अगदी अशी छान पेस्ट करून घ्यायची आहे. तर आता एका भांड्यामध्ये 2 चमचे तूप घालायचं आहे. तुम्ही इथे शेंगदाणा तेल देखील घालू शकता.
तूप गरम झालं की त्यामध्ये आपल्याला थोडंसं जिरं घालायचं आहे. जिरं तडतडलं की त्यामध्ये हे शेंगदाण्याचं वाटण घालायचं आहे.
आता हे वाटण थोडंसं आपल्याला परतून घ्यायचं आहे.
या मिक्सरच्या भांड्यामध्येच आपल्याला पाणी घालायचं आहे.
आता तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला किती पातळ आमटी हवी आहे त्याप्रमाणे पाणी घालून घ्या आणि एकसारखं आता हे आपल्याला हलवून घ्यायचे आहे, नाहीतर खाली लागू शकते. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे.
तर यामध्ये 2 ते 3 आपल्याला आमसुलं घालायचे आहे. थोडीशी साखर देखील आपल्याला घालायची आहे, म्हणजे आमटी छान गोड आंबट लागते.
आता ही आमटी आपल्याला एक 5 ते 10 मिनिटं उकळून द्यायची आहे आणि एकसारखी अशी हलवत ठेवायची आहे, नाहीतर खाली लागू शकते. आता गॅस बंद करायचा आहे.
आता यावरती थोडीशी कोथिंबीर घालायची. इथे बघा आता आमटी देखील आपली तयार झालेली आहे.
तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर एकदा नक्की करून बघा.